श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1609व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण तृतीया, शुक्रवार, दिनांक 20 सप्टेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 155, दिनांक 12/12/1992. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी श्री दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी 1991 रोजी सकाळी व दुसऱ्या दिवशी भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण. विद्वानांचा सत्कार करतेवेळी परमपूज्य महाराजांनी भक्तांना दिलेला आशीर्वाद. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दत्त जयंती हा आपल्याकडे महोत्सव आहे. आतापर्यंत 15 वर्षे वैदिकांचा सत्कार म्हणजे वैदिक शास्त्री यांचा सत्कार करणे चालू आहे. ही दत्तात्रेयांचीच परंपरा आहे. हा ईश्वरी संकेत आहे. माझ्या बुद्धीने हे घडत नाही. आपणासारख्या माणसांनी अशा विद्वानांचा बहुमानाने बोलवून सत्कार करावा. दत्तात्रेय हे वेदमूर्तीचे स्वरूप आहे. त्यांच्या संकेताने हे सत्कार नित्य घडत आहेत. वेदशाळे पाठीमागे ही ईश्वरी संकेत आहेत. दत्तात्रेयांच्या दर्शनाला दरवर्षी या. इथे काही श्रीमंती थाट नाही. भक्तांनी मनात संशय आणायला नको. भगवंताचा आदेश म्हणून 15 वर्षे काळ मोठा लोटला आहे. डोंगरे शास्त्रींनीही सर्व काही सांगितले आहे. सर्वांनी दर्शनाला या व देवाचे आशीर्वाद घ्या. पादुका जिथे उमटल्या आहेत तिथेच दर्शनाला जा. जिथे मूर्ती आहे तिथेही दर्शनाला जा. मस्तकास पाय लावून स्पर्शाने बळीला भगवंतांनी पाताळात नेले होते. तेव्हापासून पावलांचे महत्त्व वाढले आहे. तुम्ही सर्वजण त्या चरणाशी प्रत्यक्ष स्थिर राहा. आनंद घ्या. भक्तिभावाने या. कार्य करा. सेवेत सहभागी व्हा. आपल्या आश्रमातही भगवंतांची पावले उमटलेली आहेत हे आपणास ठाऊकच आहे. वैदिकांचा सत्कार हा कमिटी ठरवते. कोणत्याही आबाळ्या गबाळ्याचा सत्कार इथं होत नाही. आपला धर्म तळपता सूर्यासारखा आहे. तुम्ही सर्वजण परंपरेत सामील व्हा. दरवर्षी वारंवार इथे या, दर्शन घ्या, कृतार्थ व्हा. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहेतच. श्री गुरुदेव दत्त. दिनांक 21/12/1991.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. काल संध्याकाळी आश्रमात विद्वानांचा सत्कार करण्यात आला. सर्वांना मानपत्र झाली. गुरुदेवांची प्रतिमाही अर्पण केली. हे ज्ञानपीठाचे वेदपीठाचे कार्य आहे. हे त्यांना देणे योग्यच आहे. हल्ली त्यांचे सत्कार करणारे योग्य असे कोणी राहिले नाही. या विद्वान मंडळींना इथे बोलवताना आम्ही त्यांचे अध्ययन, मूळ योग्यता तसेच अध्यापनात त्यांनी किती शिष्य तयार केले हे पाहतो. जे परंपरा चालवणारे आहेत त्यांचा विशेष सत्कार केला पाहिजे. त्यांना शिष्य करण्याची शैली पाहिजे. तशी व्यक्ती नगरमध्ये कोणी नाही. आता त्यांना उत्तेजन मिळू लागेल. त्यांना मिळालेले परीक्षेतील गुणही आम्ही पाहतो. हे सर्व आपण केलेच पाहिजे. संस्था मोठी व्हायला दान द्यायला व दान घेताही आले पाहिजे. संस्थेने परंपरा राखली पाहिजे, नाहीतर सत्वता येणार नाही. समाजात श्रीमंत माणसं अन्नभोग करतात, त्याला अर्थ नाही. त्यात जाहिरातीचा भाग असतो. इथे आश्रमात कोणीही विनमुख जात नाही. कमीत कमी खडीसाखरेचा प्रसाद देतोच. इथे वसलेल्या प्रत्येकाच्या घरी एक एक डबा खडीसाखरेचा भरलेला आहे. सामान्याने तीर्थक्षेत्री अन्नदान करावे. तुम्हाला गाणगापूरला माधुकरही घालता येईल. तुम्ही जे मिळवता त्यातील एखादा अंश तरी दुसऱ्याला द्या. हे केल्याशिवाय परंपरेतील दोष जात नाही. परंपरेतील दोष हे निघून जायला पाहिजेत. तुम्ही कोणाला चहा दिला तर लगेच त्याच्याकडे वसुलीसाठी पाहू नका. आपल्याला आपले दोष असून दिसत नाहीत. आधी आपल्याला दुसऱ्याला द्यायचे म्हटले तरी काही देणे होत नाही. त्यातून द्यायचे म्हटले तर देताना यालाच का, दुसऱ्याला का नको अशी भावना येते. ती अशी भावना मनात यायला नको. हा भाव प्रत्येकाने आचरावा. त्या भावामागे अगत्याची भावना असावी. त्यासाठी सद्गतीत फरक पडत नाही. इतरांना दिले नाही की फटके बसू शकतात. काही वेळा सरकारी धाडी पडू लागतात. तुम्ही अति कोणतीही गोष्ट करू नका. तसेच तुम्ही माझे पाहून माझे बरोबरही करू नका. ते तुम्हाला शक्य नाही. आम्ही शक्यतो कोणालाही इथून विनमुख पाठवत नाही. नेहमी आम्ही सढळ हाताने देत असतो. आमच्या मनात कधीही दुसरा विचार येत नाही. दर्शनाला कोणी पुन्हा आले तर लहानच पेढा देतो. अखंड वाटप इथे चालू आहे. इथे त्याची सत्ता आहे. आपल्याला त्याचे सर्व सांभाळायचे आहे, पण स्वतःसाठी वापरायचे मात्र नाही.
एकदा प्रसाद वाटायला बसलो होतो. खडीसाखर संपली होती. सकाळीच 8:30 वाजता 2 पोती खडीसाखर आली. आम्ही जो प्रसाद देतो त्याला आमचा स्पर्श झालेला असतो. प्रसाद घेताना खाली पडल्यावर त्याचबरोबर दिलेले आशीर्वादही फुकट जातात. प्रसादाचेही वैशिष्ट्य आहे. जो काही आणत नाही त्याला जास्त प्रसाद मिळतो. ज्याने खूप आणला आहे त्याला काहीच नको असते. ज्याची घेण्याची भावना आहे त्याला जास्त मिळते. भक्तांचे 4 प्रकार असतात: अर्थार्थी, जिज्ञासू व ज्ञाता. आमचे जन्म तुमच्यासाठीच असतात. आम्हाला खाजगी जीवन नाही. आमच्या पाठीमागे भोग लागलेले असतात. कष्टही खूप पडत असतात. तुम्हाला आशीर्वाद दिल्याने हे आम्हाला सर्व सहन करावे लागते. अशा व्यक्ती एवढे सहन करूनही मनाने निर्विकार असतात. लोकांना आशीर्वाद हे द्यावेच लागतात, पण देताना आम्ही जशी पात्रता असेल तेवढेच देतो. निर्विकारावर नवीन लेप बसत नाही. आम्हाला काही त्याच्याकडे मागायचे नसते. हे कार्य परमेश्वरी आहे. त्याने नेमून दिलेले कार्य केलेच पाहिजे. गेले 48 वर्षे नुसते वाटत आलो आहे, याची सर्वांनी जाण ठेवली पाहिजे. आता 95 सालानंतर इथे प्रचंड गर्दी होईल. पुढे एवढं बोलणं बसणं होणार नाही. तुमचे प्रपंचातील भोग आम्हाला पाहावे लागतात, त्यामुळे आम्हालाही त्रास पाहावा लागतो. या दोन्ही गोष्टी तो पाहतच असतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.